नमस्कार, संस्कार कॉम्प्युटर्समध्ये आपले स्वागत आहे. मी भाऊसाहेब महानोर. सौर कृषी संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि त्या संदर्भात हा व्हिडिओ बनवत आहे. तरी ज्या शेतकऱ्यांना एम एस आणि एम के असे मॅसेज पडलेले आहेत त्या शेतकऱ्यांनी पंधरा तारखेपर्यंत म्हणजे पंधरा बारा दोन हजार चोवीसपर्यंत पैसे भरा, अन्यथा आपला पंप रिजेक्ट करण्यात येईल किंवा नामंजूर होईल अशा मॅसेज शेतकऱ्यांना मोबाईलवर पडत आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांनी दोन दिवसात म्हणजे चौदा पंधरा म्हणजे एकच दोन दिवसात आपलं पेमेंट करून घ्या आणि कंपनी सिलेक्शन करून घ्या, तरच आपला अर्ज मंजूर होणार आहे, अन्यथा अर्ज बाद होऊ शकतो असा कंपनीचा महावितरणचा मेसेज आहे. तुम्ही पाहू शकता, तो मेसेज मी तुम्हाला दाखवत आहे. प्रिय लाभार्थी, एम एस तेवीस सौर पंपाकरिता पी एम कुसुम बी योजनेअंतर्गत आपला अर्ज मंजूर करण्यात आला आहे. अद्यापपर्यंत लाभार्थी हिश्श्याच्या रकमेचा भरणा केलेला नाही, म्हणून आपणास विनंती आहे की मोबाईल ॲपद्वारे प्राप्त लिंक करून सेल्फ सर्वे करून लाभार्थी हिश्श्याच्या रकमेचा भरणा पंधरा बारा दोन हजार चोवीसपर्यंत करावा. लाभार्थी हिश्श्याच्या रकमेचा भरणा न झाले केल्यास आपली ज्येष्ठता यादी डावलण्यात येईल, तसेच सद्य परिस्थितीत आपल्या अर्जाचा विचार करण्यात येणार नाही. तर हे पहा, अशा प्रकारचा मेसेज शेतकऱ्यांना पडलेला आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना एम एस तेवीस असा मेसेज आलेला आहे त्या शेतकऱ्यांनी आहेत त्या शेतकऱ्यांनी तात्काळ हे भरून घ्या, पैसे भरून घ्या. आता हे पहा, वरती मी यादी टाकली, त्या यादीमध्ये आपलं नाव आहे का ते पाहू पाहून घ्या. तर हे पहा, ही आहे सौर कृषी पंप मंजूर झालेल्या लोकांची यादी. अद्याप ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरलेले नाहीत त्यांनी पैसे भरून कंपनी निवडून घ्या, नसता शेतकऱ्यांना मॅसेज पडायला सुरुवात झालेली आहे की ज्या शेतकऱ्यांनी पंप म्हणजे पैसे भरणा केला नाही त्यांना सौर कृषी पंप मिळणार नाही किंवा त्यांचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट होती. तर आपण आता जी यादी पाहिली त्या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांचे नाव आहे त्यांनी अद्यापपर्यंत जर पैसे भरले नसतील तर त्यांनी तात्काळ पैसे भरून घ्या. ज्यांना अप्रोल आले नाहीत किंवा स्टेटस चेक करून पहा, आपलं अप्रोल नसत अप्रोल घ्या आणि कंपनीला पैसे भरून टाका, अन्यथा आपली यादी कॅन्सल होऊ शकते. आपलं नाव यादीतून जाईल आणि परत मागेल त्यामध्ये जर आपलं नाव गेलं तर त्याची प्रोसेस थोडी हार्ड आहे, कारण आधी पैसे भरायचे आणि नंतर तुम्हाला अर्ज मंजूर होणार आहे. त्यामुळं जे आलेले आहेत यामध्ये डायरेक्ट सर्वे आणि कंपनी निवडण्याचं ऑप्शन येत आहे, त्यामुळं या पैसे भरायला काही हरकत नाही. वरील यादीतील लोकांनी तात्काळ पैसे भरून घ्या. अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करा. योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर पैसे भरणा वगैरे करून दिला जाईल. आणि ज्या शेतकऱ्यांना संभ्रम आहे त्यांनी आमच्याशी संपर्क करा, फोन करा, कॉल करा, व्हॉट्सअप मेसेज करा. आपला एम के I D, आपल्या अर्जाची स्थिती आपल्याला कळवली जाईल आणि खात्रीशीर असे पैसे वगैरे भरणा आमच्याकडे आमच्या संस्कार कॉम्प्युटरमध्ये भरून दिले जातात. आणि आपल्याला पाहिजे ती कंपनी म्हणजे आमच्याकडे ज्या कंपन्या आहेत संपर्कात त्या कंपन्याचं योग्य असं क्वालिटीचं मटेरियल जी कंपनी देईल, कारण आता मार्केटमध्ये भरपूर कंपन्या आलेल्या आहेत, त्यामुळं आपल्याकडे ज्या कंपन्याचं चांगलं मटेरियल आहे त्या कंपनी आपल्याला निवडून दिली जाईल आणि योग्य मार्गदर्शन केलं जाईल. त्यामुळं तुम्ही आम्हाला कॉल व्हॉट्सअप करा. माझा व्हॉट्सअप नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी दहा तेहतीस एक्क्याऐंशी, याच्यावरती तुम्ही मेसेज करा. आपला स्टेटस चेक करून तुम्ही आम्हाला ओ टी पी पाठवा, आम्ही तुमचं स्टेटस चेक करून तुम्हाला सांगू की ह्या स्थितीत तुमचा फॉर्म आहे आणि तुम्ही तात्काळ दोन दिवसात म्हणजे आज चौदा आणि पंधरा दोन दिवसात आपला फॉर्म भरून घ्या. तिथून पुढं काय होईल, कारण महावितरणचे शेतकऱ्याला मॅसेज पडले, त्यामुळं त्याचा विचार करून शेतकऱ्यांनी ही संधी डावलू नये, कारण यातून जर तुम्ही रिजेक्ट झाले तर परत तुमचा कधी नंबर येईल हे सांगता येत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी तात्काळ तुमचे पेमेंट करून घ्या. धन्यवाद.